निसर्गाच्या अवकृपेसह सरकारच्या कृषी आणि शेतकरी विरोधी धोरणांमुळे एकाच वेळी आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करणाऱ्या बळीराजाने आज आसूड मोर्चाच्या माध्यमातून सरकारच्या धोरणांचा निषेध तीव्रपणे व्यक्त केला आहे. कांदा, साखर आणि सर्व शेतीमालावरील निर्यातबंदी उठवण्यासाठी तसेच सरसकट कर्ज आणि वीज बिल मुक्ती मिळावी यासह इतर मागण्यांचे निवेदन राष्ट्रपतींना देण्यासाठी आज शेतकरी संघटनेतर्फे पुणे येथे भव्य आसूड मोर्चा काढण्यात आला. पुणे स्टेशन ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सहभागी शेतकऱ्यांनी स्वतःच्या अंगावर आसूड ओढून सरकारच्या धोरणांचा निषेध केला. या मोर्चाला शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष शिवाजी नानखिले, खोरवडीचे सरपंच भगवान हौशीराम जगताप, पश्चिम महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग रायते, बाळासाहेब घाडगे, पुणे जिल्हा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वास्ताद भाऊ दौंडकर, युवा आघाडी अध्यक्ष बाबासाहेब हरगुडे यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या मोर्चात शेतकरी संघटनेचे पुणे जिल्ह्यातील खेड, शिरूर, आंबेगाव, दौंड, जुन्नर अशा विविध तालुक्यांचे अध्यक्ष आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रपतींना देण्यासाठीचे मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. या निवेदनात अनेक मागण्या मांडण्यात आल्या आहेत.
मागण्या आमच्या एवढ्या सोप्या आहेत की आम्ही सांगतोय, सर्व शेतीमालावरील निर्यात बंद्या काढून टाका, सर्व पिकावर किमान आधारभूत किमती MSP 50% नफा धरून दिल्या पाहिजेत व सर्व शेतीमालावरील निर्यात बंद्या कायमस्वरूपी उठवल्या पाहिजेत. कारखान्यामध्ये दोन कारखान्यामध्ये जे अंतराची आट आहे 25 किलोमीटर ती काढून टाकली पाहिजे. अजून आम्हाला कीटकनाशके, बियाणे, ट्रॅक्टर, कृषी यंत्रणेचे घेतो त्याच्यावर म्हणजे एकतर MRP नसते आणि त्याच्यावरती 18-18% आमच्याकडून GST वसूल करतात, ट्रॅक्टरपासून नटापासून टायरपर्यंत, आणि म्हणतात शेतकऱ्याला आम्ही अजिबात इन्कम टॅक्स घेत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या कुठल्याही खरेदीवर GST नसला पाहिजे. आणि जो मनरेगा महात्मा गांधीजी योजना आहे जॉब कार्डावरती, तर ती सर्व शेती व्यवसायामध्ये मजुराला पैसे दिले पाहिजेत, ही एक मागणी आहे मनरेगाची. सर्वांसाठी अफूची शेती खुली करण्याची, म्हणजे राजस्थानमध्ये अफीमला परवानगी आहे, इथे सुद्धा मागितली तर कलेक्टरने दिली पाहिजे. जे काय असेल ते डॉक्युमेंट घेऊन. शेतकरी कर्ज फेडण्यास आता असमर्थ झाला या सरकारच्या धोरणामुळं, म्हणजे कर्जमुक्ती, वीज बिल मुक्ती झाली पाहिजे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या कृषी कर्ज माफ करावे. GM बियाणे म्हणजे सुधारित बाहेरचे जे बियाणे आहेत ती आम्हाला अजून वापरायची परवानगी नाही, म्हणजे GM वापरायला आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे, ही एक मागणी आहे. वन्य प्राणी संरक्षण कायदा म्हणजे बिबट्या येतो, आमचा माणूस मारतो आणि हरामखोर म्हणतात 20 लाख तुम्हाला आम्ही मदत करतो. आमदार मरू द्या बरं एखादा बिबट्याच्या हल्ल्यात, 25 लाख रुपये वर्गणी करून आम्ही देतो. म्हणजे आमच्या माणसांची पैसे किंमत करताय हरामखोरांनो. एका बाजूला तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिंसर प्राणी फक्त मारा आणि शेपूट घेऊन खजिन्यात या, महाराज त्याला बक्षीस देत होते. आणि आरामखोर वन्य प्राणी संरक्षण कायदा म्हणजे बिबट्या मारायचा नाही, कुत्री सुद्धा मोकाट मारायला लागल्यात माणसं. रोज कुत्री किती चावत्यात? 20,000 कुत्री देशात माणसाला चावत्यात. एका माणसाला इंजेक्शन घ्यायचे म्हणजे 5,000 रुपये लागतात. 20,000 गुणिले 5,000, रोजचं 10 कोटी रुपये आम्ही मेडिकलवाल्याला देतो, मेडिकलवाल्याला. म्हणजे कुत्री ह्याच्यासाठी आरामखोरांनी मोकळी ठेवल्यात. तुम्ही तर आपण इथं राहतो पिंपरी चिंचवडमध्ये कुत्र्याच्या ऑपरेशनवर 3 आणि 4-4 कोटी दरवर्षीचा घोटाळा असतो. कुत्र्याचं ऑपरेशन करतात का हो? यांनी केलं का हो? हा इंदिरा गांधीच्या काळात माणसं नाही गावली ह्यांना ऑपरेशन करायला, आणि कुत्र्याच्या ऑपरेशनावर खर्च टाकतात. म्हणजे कशावर पैसे खायचं? पुढारी आता काय तुम्ही आता माहिती, संडासात खात्यात, सापमध्ये खात्यात, कशात बी खातात. तुम्ही तिथं कशात बी खा, पण आमचं म्हणणं आहे आम्हाला सर्व शेतीमालातनं खुलं करा, निर्यात बंद कायमच्या उठून टाका, बेकायदेशीर आयाती करतात त्या बंद करा.